नमस्कार, मी रेणुका. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आणि थेट जातोय संजय राऊत यांच्या पत्रकार परिषदेत.
साहेब, महाविकास आघाडीत फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला नाही असं आपण रोखठोक सदरातून म्हटलेलं आहे. नक्की आपल्याला काय म्हणायचं होतं यात?
काय म्हटलंय मी? मीच विसरलोय काय लिहिलंय ते.
आपण म्हटलं की महाविकास आघाडीत सत्तेचा फिफ्टी फिफ्टी फॉर्म्युला नाही हा.
नाही, असं नाही म्हटलंय मी. माझं विधान मुख्यमंत्रीपदाविषयी असेल, कारण मी रोज इतकं लिहित असतो, इतक्या भूमिका मांडतो पक्षाच्या. बघा की मी असं म्हटलं आहे आजच्या माझ्या सामनातल्या रोखठोकमध्ये की शिवसेनेचा मुख्यमंत्री या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये पूर्ण पाच वर्ष राहील, त्याच्यामध्ये कोणताही वाटाघाटी नाही आहे, ही कमिटमेंट आहे असं मी म्हटलेलं आहे. कारण आतापर्यंत पूर्वीच्या सरकारमध्ये काही वाटे ठरलेले होते, तसं इथे मुख्यमंत्रीपदाच्या बाबतीमध्ये कोणताही वाटा नाही. पूर्णकाळ राज्याचं मुख्यमंत्रीपद शिवसेनेकडे राहील अशा प्रकारची कमिटमेंट सुरुवातीपासून ही झालेली आहे. आणि मला असं वाटतं की माननीय शरद पवार साहेबांनी सुद्धा परवा जाहीरपणे हेच वक्तव्य केलेलं आहे.
ते पण आत्ताच का, म्हणजे आत्ताच आठवण द्यावी लागली आपल्याला महाविकास आघाडीच्या इतर नेत्यांना?
नाही नाही बघा, आपण फार चर्चा करते प्रसिद्धी माध्यमात, त्याच्या लोकांच्या मनात संभ्रम राहू नये. आमच्या मनात संभ्रम नाही आहे कोणाच्याही मनामध्ये, लोकांच्या मनात संभ्रम राहू नये प्रसिद्धी माध्यमाच्या रूपाने जे का होत आहे त्याच्यामुळे मी त्या संपूर्ण प्रक्रियेतला एक घटक होतो. त्या काळामध्ये अनेक गोष्टी माझ्यासमोर घडलेल्या आहेत, मी साक्षीदार होतो, म्हणून मी आपल्याला सांगतो की या राज्याचं मुख्यमंत्रीपद हे शिवसेनेकडे पूर्ण काळासाठीच राहील, त्याच्यामध्ये कोणताही वाटा किंवा घाटा होणार नाही.
आज पटोले असं म्हणाले आहेत,
साहेब, आता नाना पटोलेंनी विदर्भाच्या दौऱ्यावर असं म्हटलंय की पुढच्या निवडणुका काँग्रेस स्वबळावर लढेल म्हणून.
त्यांनी असंही त्यांच्या कार्यकर्त्यांनी म्हटलं की पुढले मुख्यमंत्री नाना पटोलेच, असं मी आज वृत्तपत्रामध्ये वाचलेलं आहे.
आज ते परत म्हणाले आहेत की मुख्यमंत्रीपद हे पटोले यांना मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी ते लायक आहेत, असं आज ते एका कार्यकर्त्याच्या वाढदिवसात म्हणाले आहेत.
त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत. काँग्रेस पक्षामध्ये एकापेक्षा एक सरस लोक आहेत. सगळ्याच राजकीय पक्षामध्ये असे दावेदार असतात, प्रत्येकाची इच्छा असते, अनेकांना वाटतं पंतप्रधान व्हावं. काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा खूप प्रमुख लोक आहेत की जे प्रधानमंत्रीपदाच्या लायकीचे उमेदवार आहेत, नक्कीच आहेत. आणि राजकारणामध्ये कोणतीही आकांक्षा आणि स्वप्न बाळगायला काहीच हरकत नाही.
साहेब, पण काँग्रेस म्हणजे का होतं जे वेळोवेळी त्यांच्याकडून नाराजी व्यक्त केली जाते, काँग्रेसला नाराज का होत असेल?
मला वाटत नाही नाराजी आहे. तुम्ही त्याच्याकडे नाराजी म्हणून का पाहता? तीन भिन्न विचारांचे पक्ष आहेत, लक्षात घ्या. त्यातून एक महाविकास आघाडी निर्माण झालेली आहे.
ज्याला आपण कॉमन मिनिमम प्रोग्राम म्हणतो, किमान समान कार्यक्रम, त्या आधारावरती हे सरकार बनलेलं आहे. हे सरकार बनवताना तीन पक्ष एकमेकात विलीन झालेले नाही आहेत. पक्षाचं अस्तित्व स्वतंत्र आहे, प्रत्येकाची विचारधारा स्वतंत्र आहे. सरकार बनवण्यासाठी आम्ही एकत्र आहोत. प्रत्येकाला आपला पक्ष विस्तारण्याचा, वाढवण्याचा आणि आपल्या पक्षाची भूमिका मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे.
पण मोदी आणि ठाकरेंच्याच भेटीनंतर या चर्चा का व्हायला लागल्या? कुठेतरी काय नाराज?
चर्चा म्हणजे सध्या वृत्तपत्रांकडे फार महत्त्वाच्या कुठल्या बातम्या नाही आहेत. मीडियाकडे जर नवीन बातमी आली तर ही बातमी मागे पडेल. आम्ही प्रयत्न करू तुम्हाला एक वेगळी खणखणीत बातमी मिळेल.
साहेब, काल आपण काल आपण एक भाषण.
तुम्ही गुलाम अ, मागच्या वेळेस सांगताना गुलाम म्हणून असं अ, परवा तुम्ही उच्चारलं. मुनगंटीवार असं म्हणतात, जर आम्ही शिवसेनेला गुलाम म्हणून वागणूक दिली तर खिशातले राजीनामे त्यांनी का दिले नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
बघा, सुधीर मुनगंटीवार काय म्हणतात ते मला माहीत नाही. माझा भाषणाचा अर्थ तुम्ही समजून घ्या. मी असं त्या भाषणामध्ये म्हणालो, खरं म्हणजे ते आमच्या पक्ष कार्यकर्त्यातलं भाषण होतं, ते कोणी बाहेर काढलं माहीत नाही, कोणीतरी बाहेर काढलं असेल. मी असं म्हणालो की शिवसेना ही स्वाभिमानाची भुकेलेली आहे. सत्ता असेल किंवा नसेल, आम्ही कधी गुलामगिरीचं जिणं राजकारणामध्ये जगलो नाही. सत्तेमध्ये असून जर आम्हाला दुय्यम वागणूक त्या काळात मिळत होती, हे काय मी म्हणत नाही, तेव्हाही लोक आमचे म्हणत होते की आमच्या मंत्र्यांना मान दिला जात नाही किंवा आमच्या मंत्र्यांचं ऐकलं जात नाही, शिवसैनिकांची कामं होत नाहीत. हा शब्द हा तुम्ही त्या अर्थाने घ्यायला पाहिजे की स्वाभिमान महत्त्वाचा आहे. आज राज्याचा नेतृत्व राज्याचं नेतृत्व मुख्यमंत्री म्हणून uddhav thackeray यांच्याकडे असल्यामुळे प्रत्येकाला असं वाटतंय खाली की मी स्वाभिमानानं राजकारणामध्ये आहे, मी स्वाभिमानानं कार्यकर्ता म्हणून काम करतोय. साधारण हे वातावरण आधीच्या सरकारमध्ये होतं का, त्याबाबत शंका आहे.
पण चित्र असंही आहे की ज्यावेळेस शिवसेना आणि भाजप सत्तेमध्ये होती, आपणही त्याचे साक्षीदार आहात, आम्ही पण त्या त्यावेळेस शिवसेना भवनमध्ये होतो. नरेंद्रजी मोदी हे पंतप्रधान असताना मुंबईत आलेले असताना उद्धव साहेबांना निमंत्रण नव्हतं आणि उद्धव साहेब मात्र शिवसेना भवनमध्ये होते. हे चित्र आपणही पाहिलंय, आम्ही पण पाहिलं.
बरं, मग मग काय
तर मग मग त्यावेळेस गुलामगिरीची वागणूक त्या प्रकारची होत नाही.
कुठे असं आहे असं आहे की आम्ही काय आमंत्रणाची बाट बघत बसलो होतो का? आज आम्ही मुख्यमंत्री आहोत, आज आमच्याकडे अधिकार आहे, या राज्याचं नेतृत्व आहे, स्वाभिमानानं आम्ही राज्याचं नेतृत्व करतोय. आज आम्हाला दिल्लीत जायचं असेल तर आम्ही मुख्यमंत्री म्हणून जातो, एक लक्षात घ्या. त्यावेळेला कोणी कोणाला बोलवायचं त्यांचा प्रश्न असू शकतो, त्याच्यामध्ये गुलामगिरीचा किंवा स्वाभिमानाचा प्रश्न येतोय कुठे? शिवसेना भवन हे स्वाभिमानाचं प्रतीक आहे जे बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेलं आहे. आणि बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे ते कधीच कोणतं पद नव्हतं.
पण स्वाभिमानाचं दुसरं नाव हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे होतं, लक्षात घ्या.
सर, आपण थोड्या वेळापूर्वी म्हणाले एका प्रश्नाचं उत्तर देताना कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेतल्या पाहिजे. आपल्या पाठीमागे आणि बाजूला आपलेच कार्यकर्ते बसलेले. मागील दोन्ही पत्रकार परिषदमध्ये आपण अगदी ठासून आणि घासून म्हणाला तर नाशिकचा महापौर हा शिवसेना शिवसेनेचाच होईल. तेव्हापासून बडगुजर असेल, शिंदे असेल, तुमच्या पाठीमागेच बसलेले बोरस्ते खूपच खुश दिसून राहिले. बोरस्ते असतील, हे खुश देखील झाले नाही, ती रात्रीची झोप देखील उडाली. हे सकाळी उठले का देवाला नंतर संजय राऊतांना अगोदर नमस्कार करतात आणि मंत्र म्हणतात, देवा हो देवा, संजय देवा, फक्त मला आणि फक्त मलाच पाव, महापौर पदाची सत्ता सुंदरीची वरमाला फक्त आमच्याच गळ्यात पडू दे.
चांगली आहे कविता आपली. मला असं वाटत नाही तुम्ही जे काय म्हणताय हे सगळे शिवसैनिक आहेत. प्रत्येकानं गेले काही वर्ष शिवसेनेमधली विविध पदं घेतलेली आहेत, पक्षाचं काम करतायत आणि राज्याची, जिल्हा परिषदांची, महापालिकेची सत्ता ही काय विशिष्ट एका व्यक्तीसाठी येत नाही, ही पक्षाची सत्ता असते आणि पक्ष ठरवतो त्यावेळेला की महापौर कोणाला करायचा आहे, मंत्री कोणाला करायचा आहे, नगराध्यक्ष कोणाला करायचा आहे. तर तुम्ही त्याची चिंता अजिबात करू नका. आमच्या कुटुंबामध्ये तुम्ही अशा प्रकारे कोणत्याही प्रकारे ठिणगी टाकण्याचा प्रयत्न करू नका, काही होणार नाही.
साहेब, अहमदनगरमध्ये अजित पवार आणि फडणवीसांचे विश्वासू मानले जाणारे राम शिंदेची भेट झालेली आहे गुप्त भेट, जवळपास अर्धा तास ती भेट चाललेली आहे.
नाही, मला माहीत नाही. गुप्त भेटीवरती माझा विश्वासच नाही.
साहेब, प्रशांत किशोर हे दोन दिवसापूर्वी शरद पवारांना भेटले.
सर, आपण आता असं म्हणालात.
हो, तुम्हाला का चिंता सगळ्यांना? पक्षा
नाही, चिंता अशी नाही सर, ते फडणवीस म्हणताय का भेट जरी झाली तरी दोन हजार चोवीस ला मोदीच येतील.
मग आम्ही कुठे म्हणतो नाही येणार म्हणून?
सर, इसी आधार थांब थांब थांब.
हे पहा की एक लक्षात घ्या की देवेंद्र फडणवीस हे त्यांच्या पक्षाची भूमिका मांडतायत. मी काही दिवसापूर्वी म्हणालो की नरेंद्र मोदी या देशातले मोठे नेते आहेत. आजही भारतीय जनता पक्ष निवडणुका ह्या त्यांच्या नेतृत्वाखालीच लढतो. त्यांचा चेहराच महत्त्वाचा आहे. विरोधी पक्षांना एकत्र येऊन एक आघाडी स्थापन करून त्यांच्या विरुद्ध जर आपण काही ताकद निर्माण केली तरच बरोबरीची लढाई होईल. पण आपण पाहिलं असेल की पश्चिम बंगालमध्ये काय झालं. पश्चिम बंगालचा पराभव हा भाजपचा पराभव नसून नरेंद्र मोदी व अमित शहा यांचा पराभव आहे असं मीडिया म्हणत आहे. तामिळनाडूमध्ये नरेंद्र मोदींचं काही जादू चालली नाही, केरळमध्ये चालली नाही. त्याच्यामुळे जर भविष्यामध्ये दोन हजार चोवीस साली काय होणार आहे याचे आडाखे तुम्हाला आता बांधता येणार नाही. राजकारण हे अत्यंत चंचल असतं.
इंदिरा गांधींना सुद्धा हे राजकारण आपल्या मुठीत ठेवता आलं नाही, पंडित नेहरूंना ठेवता आलं नाही, कोणाला ठेवता आलं नाही आणि अटलजींनाही ठेवता आलं नाही.
पण ही जी भेट झालेली आहे प्रशांत किशोर आणि शरद पवार, याचा फायदा होईल असं वाटतं?
प्रशांत किशोर आणि उद्धव ठाकरे यांच्याही अनेकदा भेटी झालेल्या आहेत. प्रशांत किशोर आणि राहुल गांधी यांच्याही भेटी झालेल्या आहेत. प्रशांत किशोरना मी सुद्धा अनेकदा भेटलेलो आहे. बघा, प्रशांत किशोर या संपूर्ण पॉलिटिकल सिस्टीममधले एक पॉलिटिकल स्ट्रॅटेजिस्ट आहे. म्हणजे राजकीय व्यवस्थापन ज्याला म्हणतो आपण, सर्वे करणं, माहिती घेणं, नेत्यांना माहिती देणं, साधारण काही पुढली दिशा, ही त्यांची एक स्वतंत्र यंत्रणा आहे आणि त्या यंत्रणेचा वापर या देशातले सर्वच राजकीय पक्ष घेत असतात. कधी काळी हेच प्रशांत किशोर भाजपासाठी काम करत होते, नितीश कुमारांसाठी काम करत होते, पंजाबमध्ये कॅप्टन अमरिंदरांच्यासाठी काम करत होते, उत्तर प्रदेशमध्ये राहुल गांधींसाठी काम करत होते, मागच्या निवडणुकीत त्यांनी शिवसेनेसाठी काम केलेलं आहे. अशा भेटीतून तुम्ही राजकीय अर्थ काढण्यापेक्षा प्रत्येक राजकीय पक्षाला अशा प्रकारच्या पॉलिटिकल सिस्टीमची गरज असते आणि पवार साहेब हे सातत्यानं अशा प्रकारच्या व्यक्तींना भेटून देशाच्या आणि राज्यातल्या संदर्भातले काही नवीन माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतात. हा माझा अनुभव आहे.
आज एक बातमी अशी आली आहे की राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट झालेला आहे करोनाच्या एकूण सगळ्या परिस्थितीमुळे आणि शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारे कर्जमाफीची अपेक्षा ठेवू नये आणि दुसरीकडे शेतकरी खतं बियाणं याच्यासाठी हवालदिल झालेले आहेत.
बघा, सरकारच्या कोणत्याही भूमिकेवरती, निर्णयावरती मी बोलणार नाही. एकतर कृषी खात्याचा विषय माझ्या बाजूला कृषी मंत्री बसलेले, त्याने उत्तर दिलं तर ते उत्तर देतील, पण सरकारी निर्णयावरती मी बोलणार नाही. मला तुम्ही संघटनात्मक राजकीय काय विचारा,
साहेब, आमदार दिलीप लांडेंनी मुंबईमध्ये आपल्या ठेकेदाराच्या गटाला पत्र दिलं.
मला विषय माहिती आहे तो.
साहेब, मग काय नक्की म्हणजे अशी वेळ का आली?
नाही, ठीक आहे, मुंबईत गेलं तर उत्तर देऊ त्याचं. किंवा आमचे जे मुंबईचे महापौर आहेत <clears throat> किंवा इतर काही लोक आहेत ते त्याच्यावरती बोलतील ना. त्यांच्यावरती ही वेळ का आली किंवा त्यांनी हे का केलं या संदर्भात तेच खुलासा करू शकतात.
साहेब, महानगरपालिकेच्या आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत. उत्तर महाराष्ट्र आपण फिरलो, अजितदादांनी दोनचा प्रभाग मान्य केलेला, शिवसेनेची काय भूमिका राहील का कितीचा प्रभाग असावा आपण?
या संदर्भात जे पाठी आणि इथे सगळे बसले आहेत महानगरपालिकेचे प्रमुख लोक, ते आज उद्याकडे त्या संदर्भात बैठक घेऊन एक भूमिका ठरवतील. ह्याच्यामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, निर्णय एकमताने होईल.
साहेब, आषाढी वारीचा मुद्दा खरं चर्चेला जातोय. एकनाथ खडसेंनी असं म्हटले की सरकारने तो प्रस्ताव मंजूर करायला पाहिजे होता, ते पायीवारी व्हावी होती अशी खडसेंची मागणी.
आणि बघा, ह्याच्या संदर्भात सुद्धा स्वतः अजित पवार त्या संदर्भात सगळे संप्रदायाचे लोक आहेत त्यांच्याशी चर्चा करतात.
आणि सर एक मिनिट, याच्याशी पण सर याच्याशी संबंधित काल आळंदीमध्ये आणि ठिकठिकाणी वारकऱ्यांच्या ज्या संघटना आहेत त्यांच्या बैठकी होत आहेत आणि त्यांच्या भावना पण खूप तीव्र आहेत. तर आता काय आपण
करोनासुद्धा खूप तीव्र आहे आणि सरकारने घेतलेले निर्णय हे सामाजिक भावनेतून लोकांचे प्राण वाचावेत, लोकांचं आरोग्य सुरक्षित राहावे म्हणून घेतलेले आहेत. सरकारला सुद्धा सगळ्यांच्याच जीविताची चिंता आहे म्हणून सरकारनं मनावर दगड ठेवून घेतलेले निर्णय आहेत. आता काही संघटनांना या राज्यातल्या विरोधी पक्ष फूस लावून जर वातावरण बिघडवायचा प्रयत्न करत असेल तर ते वारकऱ्यांच्या आणि या राज्याच्या जनतेच्या जीवाशी खेळत आहेत. जो करोना मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारनं, प्रशासनानं फार मोठ्या कष्टाने नियंत्रणाखाली आणलेला आहे, दुसरी लाट ज्याला म्हणतो आपण ते, तर त्यांना तिसऱ्या लाटेची तयारी करायची असेल तर त्यांनी अशा प्रकारची भडकवण्याचं कामं करावी.
राऊत साहेब, हिंदी प्रश्न होता.
सर, कांग्रेस नाना पटोले स्थानीय चुनाव अकेले लड़ना चाहती है, तो BJP का ये कहना है क्या उन्हें लोगों की परवाह नहीं है, उसके बारे में क्या कहना?
क्या नाना पटोले जी का क्या प्रश्न है आपका?
नाना पटोले स्थानीय चुनाव अकेले लड़ रहे हैं।
तो ठीक है, उनकी इच्छा है, उनकी पार्टी है, वो पार्टी के अध्यक्ष है, मुखिया है पार्टी के. अगर उनको लगता है कि अकेले चुनाव लड़ने से उनके पार्टी को फायदा होगा तो उनका निर्णय है. हमने कोई एग्रीमेंट नहीं किया है ना सरकार बनने के समय कि हम चुनाव एक साथ लड़ेंगे. स्थानिक चुनाव है, स्थानिक लोग निर्णय लेते हैं.
आपण बघतोय पत्रकारांच्या विविध प्रश्नांची उत्तरं आता देत आहेत संजय राऊत. नाशिकमध्ये ते संवाद साधताना आपण बघतोय. पाच वर्ष शिवसेनेचाच मुख्यमंत्री असेल हे देखील त्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलेलं आहे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून. इतरही बातम्यांसह पुन्हा भेटणार आहोत पण एका ब्रेकनंतर.